नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर घोसावळे म्हटले की सगळेच नाक मुरडतात, ती भाजी कोणालाही आवडत नाही. पण आता आज आपण अशा पद्धतीने भाजी बनवणार आहोत की घोसावळ्याची, तर ते खूप छान होते आणि सगळे बोटी चाटून पुसून खातील अशा पद्धतीने होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी अर्धा किलो अशी कोवळी लुसलुशीत अशी दोडकी घेतलेली आहे. कोवळी दोडकी आहे ही आणि ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहे. बघू शकता अशा पद्धतीची दोडकी घेतलेली आहे मी. ती स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना त्याचे असे शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग असा आहे ना कापून टाकायचा आहे. अशा पद्धतीने शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग कापून घेतलेला आहे. सर्व दोडक्यांचा असाच भाग कापून घेतलेला आहे आणि आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण हे घोसावळे कट करू शकतो. तुम्हाला जर वाटलं नाही याच्या चकल्या करायच्या आहे तर आपण चकल्या देखील करू शकतो. तर चला आपल्याला अशा गोल आकाराच्या चकल्या करू शकतो किंवा अशा थोड्याशा आडव्या उभ्या कापून फोडी करू शकतो. बारीक बारीक फोडी करायची आहे म्हणजे लवकर शिजलं जातं आपलं घोसावळं. तर आता घोसावळे कापून झालेले आहे. इथे मी चौकोनी आकारात कापलेले आहे. आता इथे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकलेले आहे तेल. तेल चांगले गरम करायचे. 2 वरगळे तेल टाकले मी यामध्ये आणि टाकूया 1 चमचा मोहरी. तेल गरम झालं आहे ना आपलं, 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि जिरे देखील छान अशी फुलू द्यायची आहे. फोडणी जर कडक बसली ना तर खूप छान भाजी होते. तर मोहरी जिरे अशी तडतडली त्यामध्ये टाकायचं आहे. एक कांडी लसूण ठेचलेला टाकायचा आहे. शक्यतो लसूण चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. हळद टाकायची आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे आणि आपण जे बारीक चिरलेले घोसाळे होते ना ते घोसाळे असे टाकून घ्यायचे. आमच्याकडे घोसाळे म्हणतात, काही ठिकाणी घोसावळे म्हणतात. तर आमच्याकडे दोन्ही पण म्हणतात, घोसावळं पण म्हणतात आणि घोसाळं देखील म्हणतात. तर आता हे ना अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे छान असं. गॅस कमीच ठेवायचं आहे. थोडंसं 4-1 मिनटं असा कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि या भाजीला आहे ना पाणी टाकायचं अजिबात गरज नसते. त्यामध्ये भरपूर असा पाण्याचा अंश असतो ना, त्या पाण्याच्या अंश पाण्यावरच ते अंगच्या पाण्यावरच असं भाजी शिजते, म्हणजे त्याला अंगचं पाणी उतरतं भाजी शिजताना ना. जर त्याच्यावर झाकण जर ठेवलं ना तर असं शिजलं जातं, त्यात अजिबात वरून पाण्याची गरज नसते. आता आपले घोसाळे परतून झालेले आहे ना, तर आता 10-1 मिनटं आपण परतून घेऊया. बघू शकता असं थोडंसं परतत आलेलं आहे. आणखीन थोडा वेळ आपल्याला ठेवावं लागणार आहे. इथे मी शेगडीवर ठेवलं होतं. गॅसवरची कढाई घेऊन आहे ना फोडणी वगैरे देऊन खाली घेतली ती शेगडीवर. तर आता आणखी थोडा वेळानं आपण याला परतून द्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायची आहे लाल मिरची पावडर. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे.
धना पावडर टाकायची आहे थोडीशी. 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी तिखटाच्या प्रमाणानुसार टाकू शकता आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकून परतून घ्यायचं आहे. आणि एकदम शेगडी कमी करायची आहे. आणि थोडंसं त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि या मिठाचं पाणी होतं, जर झाकण ठेवलं ना आपण तर त्या वाफेतच राहिलेलं आपलं घोसावळं शिजून जातं. आणि थोडा वेळ आपण झाकण ठेवून ना परत याला एकदा वाफ घेऊया. आता आपलं 5-1 मिनटं आपली घोसावळं आहे ना शिजण्यासाठी ठेवलं होतं. मीठ टाकल्यानंतर, मसाले टाकल्यानंतर आता आपलं घोसाळं पूर्णपणे शिजत आलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट असतो ना, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला ना खूप चविष्ट भाजी होते. आणि जास्त बारीक नाही करायचा, थोडासा दाताखाली आलं ना शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं असं परतू परतू घ्यायचं आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. थोडा वेळ 1 मिनटासाठीच फक्त झाकण ठेवलेलं आहे मी आणि झाकण काढल्यानंतर आपली भाजी रेडी होते. ही भाजी आपण मुलांना डब्याला वगैरे देऊ शकतो. मुलं शक्यतो आहे ना ही भाजी खात नाही, पण अशा पद्धतीने जर भाजी केली ना सर्वजण आवडीने खातील. बघू शकता अशा पद्धतीने तयार झालेली आपली भाजी. तर ही भाजी आपण चपातीसोबत खूप छान लागते, खाऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.